आपण पाहता दैनिक Vidarbha Satyajit live news. आमचे कर्जतचे प्रतिनिधी सुभाष माळवे यांनी दिलेल्या माहितीनुसार आपले आमदार रोहित पवार यांनी आपल्याच मतदारसंघातील कुंडलिक जायभाय यांच्याकडून जमीन खरेदी केली, परंतु त्याचा मोबदला दिला नाही म्हणून ते उपोषण करत आहेत. वास्तविक पाहता जमीन खरेदी केली म्हटल्यावर त्याचा मोबदला दिला पाहिजे होता. लबाडी करण्याची गरज नव्हती. तुम्ही राज्याचा कारभार करता, मोठ्या घरचे आहात, तुम्ही शरद पवारांचे नातू आहात, मोठमोठे व्यवहार तुमचे आहेत, पण हे तुम्हाला शोभणारं नाही, असे जिल्हा बँकेचे संचालक अंबादास पिसाळ यांनी म्हटलं आहे. ते पुढे म्हणाले, सामान्य माणसाची जमीन खरेदी केली, ती रजिस्टर करून घेतली, त्या जमिनीचा मोबदला देणं आवश्यक होतं. कुंडलिक जायभाय यांनी आमदार रोहित पवार यांच्यावर विश्वास ठेवून मुखत्यार पत्र करून दिलं आहे. रोहित पवार यांना व्यावहारिकदृष्ट्या शोभत नाही, असंही पिसाळ यांनी सांगितलं आहे. बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.
ते सहकारी मित्र पुंडलिकराव जायभाय हे 1 तारखेपासून त्यांच्यावर झालेल्या अन्यायाविरुद्ध तहसील कार्यात उपोषण करीत आहे. कायद्याच्या बाबी किंवा त्यांचा झालेला व्यवहार हा काही मला माहीत नाही, मी काही वकील नाही, परंतु आपल्या भागाचं नेतृत्व करणारी व्यक्ती आपल्याच मतदारसंघातल्या सामान्य माणसाला किती लबाडी करून त्याला फसवायचा प्रयत्न या केसमध्ये दिसतोय. अनेक बाबी जर तपासल्या असता कुठलीही प्रॉपर्टी ट्रान्सफर झाल्यावर तिचा मोबदला संबंधित माणसाला मिळाला पाहिजे. हा मोबदला मिळाला नाही याची दखल आपल्या या कर्जत जामखेडच्या नेतृत्वाने त्या ठिकाणी घेतलेली नाही. तुम्ही राज्याचा कारभार करता, तुम्ही फार मोठ्या घराण्यातले समजता, तुम्ही अमकेचे नातू समजता, हा व्यवहार आपल्याला शोभणार नाही. एक सामान्य माणसाची जमीन आपण ज्या अर्थी खरेदी करून घेतली, तिच्या निरनिराळ्या रजिस्टर करून घेतली आणि त्या मोबदल्याबद्दल आपण निरनिराळ्या घोषणा, निरनिराळ्या आमिषं त्यांना दाखविलेत, ही या ठिकाणी निदर्शनात आली. रेकॉर्डवर पण आहे आणि व्यवहारात पण आहे. सगळ्यात महत्त्वाचा आमदार रोहित पवार यांना व्यावहारिक दृष्ट्या बघितलं असता ही त्यांची मोठी चूक आहे. जायभांनी अतिशय प्रामाणिकपणे त्यांना मुखत्यार करून दिलं किंवा काही रजिस्टर करून दिलं, हा त्यांचा प्रामाणिकपणा आहे. एक रुपये रजिस्टरच्या कचेरीमध्ये त्यांना न मिळता त्यांनी एवढं मोठं धाडस केलं की आपली कोट्यवधी रुपयाची प्रॉपर्टी त्यांनी त्यांच्या नावावर करून दिली, कारण ते या भागाचे आमदार आहेत आणि मोठ्या घरातली व्यक्ती असल्यामुळं त्यांच्यावर त्यांनी विश्वास टाकलेला आहे. परंतु हा पुढं गेलं तर हा विश्वासघात झाल्यासारखी गोष्ट या ठिकाणी निदर्शनाला येते. आपण लोकशाहीमध्ये काम करता, आपण समाजात काम करता, आपलं नेतृत्व या तालुक्याला लाभलेलं आहे. अशा गोष्टी आपल्याला आपल्याला शोभण्याजोग्या नाहीत. याची दुरुस्ती आपली आपण करायला पाहिजे. आपल्या हाताखाली मोठी यंत्रणा आहे. जो चेक त्यांचा बाउन्स झाला किंवा बँकेने रिटर्न केला, त्या चेक बाउन्स झाल्यावर दुसऱ्या दिवशी आपल्याकडे खूप मोठी यंत्रणा आहे. तो चेक परत दुसऱ्या नावाने घेणं, त्यांचं पेमेंट त्यांना अदा करणं, ही पण आपली जबाबदारी होती की आपण त्यांच्या बापदादाची इस्टेट त्या ठिकाणी आपल्या नावावर लावलेली. हा सगळा गोडबंगाल कार्यक्रम आहे. जरी कागदावर कमी जास्त असलं तरी ही चुकीची गोष्ट त्या ठिकाणी घडलेली आहे. सिव्हिल कोर्टामध्ये त्यांनी अपील करून त्याचा निर्णयही काही त्या ठिकाणी स्टे असतानासुद्धा तहसील ऑफिस असेल, प्रांत ऑफिस असेल किंवा त्यांची यंत्रणा असेल, यांनी त्यांच्या रजिस्टर नोंदी त्या ठिकाणी लावलेल्या आहेत, त्या पण चुकीच्या आहेत. त्या नोंदीचा पण फेरफार परत करून त्यांचं अपील असेल, त्या अपिलात त्यांनी पण निकाल जायभाय साहेबांच्या दृष्टीने दिला पाहिजे. जो निकाल कोर्टात होईल तो निकाल जायभाय पण मानतील, परंतु तो निकालपेक्षा तुमची सामाजिक बांधिलकी जी आहे ही खऱ्या अर्थाने आहे. पुंडलिक जायभाय काय करतात, तुम्ही काय करतात हे समाजापुढं नाही आहे, पण तुम्ही त्यांची जमीन खरेदी घेतलेली आणि त्या जमिनीचा मोबदला त्यांना द्यायचा आहे. पुंडलिक जायभाय कोण आहेत आणि तुम्ही कोण आहेत हे पाहण्यापेक्षा दृष्टीक्षेपात असं येतं आहे की आपण त्यांना न पैसे देता त्यांची जमीन खरेदी घेतली आणि तीच काही रकमेच्या दुपटीने किंवा काही आगाऊ रकमेने पुढं ती जमीन आपण विकलेली आहे, हे ह्यात सिद्ध झालेलं आहे. या गोष्टी आपल्याला शोभण्याजोग्या नाहीत, तरी आपण यातलं काय जे असेल ते सत्य समाजापुढं मांडलं पाहिजे. काल आपले पी आणि बारामती ॲग्रोचे जे संचालक आहेत ते या ठिकाणी त्यांची मुलाखत पत्रकारांना देऊन गेले. जायबाईबद्दल अनेक मुलाखती आलेत, काही चुकीची असतील, काही बरोबर असतील. सामाजिक कार्यकर्ता आहे, जो तो कार्यकर्ता आपापल्या पद्धतीने काम करतो, मग त्याला ह्या गोष्टी अडचणीत आणायचं काम आज राजकीयदृष्ट्या त्या ठिकाणी होतं आहे. निरनिराळ्या शासकीय यंत्रणेला दबावाखाली घेतलं जातं आहे. पुंडलिक जायभाय यांनी पोलीसला पण अर्ज दिलता आणि तहसीलदार प्रांताला पण अर्ज दिलेला आहे, तसंच अपील पण केलेलं आहे. या अपिलाचा निर्णय प्रांतांनी पण खूप दिवस लावलेला आहे. हेरिंग घेऊन अशा गोष्टीचा निकाल लावणं काही लय अवघड बाब नाही आहे. जी कागद कोर्टाने आदेश केलेले त्या कागदाच्या आधारे पुंडलिक जायभाये यांची नोंद म्हणजे रोहित पवार यांची किंवा अंबिका बारामती ॲग्रोची नोंद रद्द करून पुंडलिक जायभाये यांची नोंद कायम ठेवायला पाहिजे, जोपर्यंत कोर्टाचा काही आदेश निकाल येईपर्यंत किंवा आपला मोबदला जायभायांना मिळेपर्यंत या गोष्टी त्यांनी पाळायला पाहिजेत, अशी माझी म्हणणं आहे. हा व्यवहार जो झाला आहे हा व्यवहार अतिशय चुकीचा झाला आहे आणि यात निश्चित फसवणूक झाली असं दृष्टिक्षेपात येत आहे.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.